पण ढगाचं वातावरण आहेच आज.
आता क्लिअर.
बघू पाऊस पाणी पाणी झालं. नारळ. अरे बाप रे बाप, स्विमिंग टँक झाला. अरे खतरनाक, काय त्याच्या मायला रे,
<laughs> खतरनाक झालंय,
खतरनाक झालं, खतरनाक.
पोहायसारखंच झालंय.
अरे काय बघ की पोर ह्याच्यात पोहत्यात.
<laughs> त्या स्विमिंग टँक पेक्षा पाणी चांगलं आहे.
होय की, कसलं झालंय पाणी.
<laughs> स्विमिंग टँक पेक्षा पाणी चांगलं आहे.
लगा लगा लगा. आता पोर पवायची आले तर ह्याच्यात बुडायचीच आहेत, याला पवा येत नाही. ते खोल आहे अरे, हे खोल आहे तरी नाही ना म्हटलं तर आठ नऊ फूट खोल आहे, एक दहा फूट धर की.
किती खोल आहे?
पण त्या ही का केलेलं आहे ना हिचं ते बिल बिलकुल बघ की काय लागा बिनकुळाचा कलर तर कोपऱ्यात कोपऱ्यात मोरबाबा आणि सेम कलर आहे हो. आहे का काही कळणं झालंय, माती आहे का बिनकुळ आहे का काही, एकसारखा दगडावाणी सेम कलर आहे.
दगडावानी बेडकुळे.
तर नमस्कार मित्रांनो, मी विट्याचा विन्या उर्फ विनोद यादव. तुम्ही मला यूट्यूबला इंस्टाला बघताय. मित्रांनो, तुम्हाला खास लाईव्ह व्हिडिओ ही दा दावायसाठी परिसर आले. ही शंभर फुटी रोड आहे. शंभर फुटी रोडला तीन गार्डन आहे. तीन गार्डनपाशी ही जी आता बघता ही जागा ही ऑलरेडी म्हणजे बंगला होणार आहे. अपार्टमेंट प्रत्येक जणांना जागा घेतलेला आहे. तिथं प्लाट प्रत्येक ठिकाणी प्लाट पडलेला आहे, त्यामुळं घर बांधायसाठी त्याने काढलेलं आहे ही डबरं. आणि ह्या डबऱ्यामध्ये माझंच नाही तर बरेच पोरं इथं येऊन पोहत होते. थोडं पाणी होतं पाक, म्हणजे एक नडगे एवढं पाणी असेल, चार पाच फूट, चार तीन चार फुट पाणी असेल, त्या हिशोबाने पोरं येऊन पोहत होती. पण आज अक्षरशः रोज सकाळ संध्याकाळ कमीत कमीत एक दहा दहा दिवस धरा पाऊस कंटिन्यू चालू होता. रात ना दिवस पाऊस, माणसाला कामा कामाला सुद्धा जाऊन देणार ना, काहीच नाही करता येणार. तसल्यातनी सुद्धा माणसं कसं आहे, पोटाच्या मागं माणसं जाणार आहेत पावसात, तर पावसात काम केलेलं आहे मित्रांनो. तर अशा ठिकाणी बघा आज मी जिथं उभा आहे त्या ठिकाणी एवढं पाणी साठलंय, तुम्ही बघू शकता पावसाचं पाणी आहे मित्रांनो. तर विचार करा तुम्ही, तिथं जर एवढं जर पाणी साठलं असेल तर नाल्याला, वड्याला, नदीला, समुद्राला किती पूर आला असेल मित्रांनो. खरं म्हटलं तर मामाची भाकणूक कधीच कुठलीच खोटी नाही. तर मामाने भाकणूक केली होती, बाळूमामाने भूकंप होणार तर शंभर टक्के भूकंप झाला. भारत पाकिस्तानचं युद्ध होणार, ती पण दुसरे भारत पाकिस्तानचं पण युद्ध झालं. तर मित्रांनो बामा बाळूमामानं अशी भाकणूक केली होती, उन्हाळ्याचा पाऊस आणि पावसाळ्याचा उन्हाळा. तर ह्यो महिना आहे मे महिना. मे महिन्यात एवढं कडक ऊन असतंय, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे मित्रांनो. कवचित कवचित पाऊस येत असते, पण आज या ठिकाणी मे महिन्यात एवढा पाऊस पडला आहे मित्रांनो. खरं म्हटलं तर आजूबाजूला बघ बघू शकता तुम्ही, एवढं सगळ्या माल रानात सुद्धा पाणी साठलंय. आणि जिथं जिथं आम्ही खरं म्हटलं तर बघा जमीन सुद्धा एवढी वल्ली झाल्या, आता जरी एखाद्या शेतकऱ्याने पेरणी नांगरणी जर केली तर उगवून येण्याजोग आहे. आज ही जर रान बघा हिरवगार तुम्हाला दिसतंय, हे रान सगळं गावात पिवळं होतं, त्या ठिकाणी आज हिरवगार एवढं सुंदर निसर्ग दिसायला लागलंय आणि पाण्याचं वातावरण एवढं खूप छान आणि मस्त वाटायला लागले. खरं तर मित्रांनो मला भारी वाटलं एवढं की आत्ता पाऊस जस्ट आत्ता उघडलाय. आत्ता उघडलाय म्हणजे ढगाचं वातावरण आहेच, पण पाऊस कंटिन्यू पडत होता, तो पाऊस आता जरा थांबलाय. त्यामुळं आम्ही म्हटलं चला लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दावूया. तर मित्रांनो काही गार्डन आहे, इथे गार्डन आहे, काही समोर तिकडच्या साईडला एक गार्डन आहे आणि पांढरं काय पांढरं कंपाऊंड दिसतंय ते गार्डन आहे. तर ह्या तिन्ही गार्डनच्या मध्ये ही जी प्लॉट आहे तिथं एवढं बिल्डिंग होणार आहे मित्रांनो. अजून काही दिवसापूर्वी तुम्हाला हाही जागा ही शंभर फुटी ही जागा, शंभर फुटी म्हणजे शंभर फुटी रोडला जेवढ्या जागा आहेत अलीकडं पलीकडं तिथं एक ही म्हणजे असं फुटभर जागा काही दिवसांनी दिसणार नाही मित्रांनो. एवढं घर होणार आहे आणि एवढं खरंच खूप छान आहे वातावरण इकडं सुद्धा मस्त वाटतंय मित्रांनो. तर जस्ट सकाळी आज सोमवती अमावस्या आहे, तर सोमवार आज महादेवाला मी सकाळी गेलो होतो दर्शनाला, अभिषेक करायला.
तर महादेवाचा अभिषेक करून आपलं छोटंसं बाळूमामाचं मंदिर आहे.
चिंतनाची.
तर छोटंसं बाळूमामाच्या मंदिरामध्ये नेहमी मी रोज पाणी घालत असते. तर तुम्ही म्हणताला मंदिर केवढं, मंदिर कुठलं? तर मित्रांनो मंदिर म्हणजे मोठं नाही, आम्ही केलेला व्हिडिओ मी पाठवलेला आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकताय माझ्या चॅनलला.
हा, तिथं थांबा खाली.
तर इथं थांबू काय सांगू पाठवलं पाणी.
हा. हम्म.
तर मित्रांनो झालं असं, मामाचं दर्शन कुठल्या रूपामध्ये कधी भेटेल सांगू शकत नाही, खरं आहे. मी सात नंबरचा ज्या टायमाला बघा पहिल्यांदा विटा फुलेनगर या ठिकाणी मागच्या सव्वीस ऑक्टोंबरला, त्या सव्वीस ऑक्टोंबरला एक वर्ष होते मित्रांनो, खरं म्हटलं तर मागच्या सव्वीस ऑक्टोंबरला सात नंबर पालखी आपल्या पारे पारेच्या आसपास होती, तिथून पालखी आपण आणली होती. तर ज्या टायमाला पालखी आणली त्या टायमाला चार दिवस भरपूर लोकांनी बाळूमामाचं दर्शन, महाप्रसाद झाला विटा फुलेनगर या ठिकाणी. तर मित्रांनो मला माहीत नव्हतं की पाषाण बाळूमामाचं आपलं जे छोटंसं दगडामध्ये बाळूमामाचं पाषाण जे आहे तिथं त्यांनी पूजलं होतं ते पालखीपाशी. मला पण माहीत नव्हतं, काय नव्हतं, त्याची कल्पना तुझी नाही. तर मित्रांनो ज्या टायमाला आपली पालखी बाळूमामाची चालली होती पाचव्या दिवशी, तर त्या टायमाला ते तात्या जे पुजारी आहेत त्यांनी मला सांगितलं की तिथं बाळूमामाचं छोटंसं मंदिर होईल का? तर मी म्हटलं नाही. तर मित्रांनो ते जागा आरक्षणमध्ये आहे असं वगैरे मी सांगितलं होतं तात्यासनी. त्या टायमाला ती पाषाण जी आहे मी माझ्या स्वतःच्या जाग्यामध्ये ती घेऊन आलो. आज मामाचे मागच्या सव्वीस ऑक्टोंबरपासून मी सेवा करतोय मित्रांनो. त्याच्या आधी माझ्या घरात व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकताय. घरात छोटीशी बाळूमामाची मूर्ती आहे, मी सेवा करत आतापर्यंत करतोय आणि करत पण आलोय. तर मित्रांनो बाळूमामावर माझा पूर्णपणे विश्वास आहे, अंतःकरणापासून विश्वास आहे. महादेवाला पहिल्यापासून जसं मी मानत आलोय तसं मी Balumama मानतो, कारण का साक्षात Balumama ही महादेवाचं रूप आहे. मित्रांनो Balumama जगाचं कल्याण करायला ही शंभर टक्के मित्रांनो ही खरं आहे. Balumama कुठलीच बातमी खोटी ठरली नाही आणि ठरणार पण नाही, मी तुम्हाला स्वतः सांगतो, तुम्हाला विश्वास असो किंवा नसो. दुसरी गोष्ट, आज ती पाषाण तिथं मी आम्हा आमच्या छोट्याशा जागामध्ये मी तिथं आणून बसवलेला आहे. छोटंसं आपलं बारकं खेळ वगैरे करून तिथं सेवा करत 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 पहिले लोक याची एक दहा पंधरा लोक येत होती महाप्रसादाला आमाशाला. हळूहळू हळू या ठिकाणी दोनशे अडीचशे तीनशे सहाशेपर्यंत लोक म्हणजे वाढत वाढत चालली. आणि आता त्याच ठिकाणी छोटंसं एक मंदिर बांधायचं आम्ही स्वतः आम्ही आमच्या घरातल्यांनी सगळ्यांनी विचार केला की बाळूमामाचं आपलं छोटंसं ती जागाच बाळूमामाच्या आपल्या मंदिरालाच देऊन टाकू आणि ती तिथं छोटंसं आपलं एक मंदिर करू. तर त्या ठिकाणी मंदिर व्हायला लागले. तर आज गंमत अशी झाली, की मी अभिषेक करायला गेलो महादेवाचा आणि अभिषेक करून येताना म्हणलं आता बाळूमामाचा पण अभिषेक करूया म्हणून मी काल रोज फुलं वगैरे घालत असते. आज म्हणलं फुलं का आता काढून पाण्यात विसर्जन करायचं ह्या डोक्यात माझ्या होतं. तर घोंगडं होतं, घोंगड्याच्या पाठीमागं म्हणजे घोंगड्यावरच फोटो होता बाळूमामाचा आणि त्याच्या पाठीमागं एक वीट आहे, फोटो पडू नये म्हणून अशी उभी वीट ठेवलेला आहे. त्याला चिटकून असं मी फोटो बाळूमामाचा ठेवलेला असतो. तर मित्रांनो फोटो काढला आणि घोंगडा असं पुढं घ्यायला गेलो तर तिथं त्या विटेला इटोळा घातल्यावाने सापाचा, म्हणजे जसा काय नागराजा माझा विटोळा घालून कसा बसतो असं मला दर्शन सकाळ सकाळ पारी झालं. तर मित्रांनो विषय असा आहे की मला कळणार करू तर काय, मी मोबाईल काढला का बरेच मला असे लोक बरेच मला म्हणले की दगड आहे ह्याच्यात काय Balumama आहे का, तू सेवा करतोय, तू एवढं नटवते. माझं अंतःकरण मला म्हणतंय की माझा Balumama त्याच्यात आहे. कारण का बरेच ठिकाणी जिथं जिथं बाळूमामाचं पाषाण आहे तिथं तिथं बाळूमामाचं मंदिर झालेलं आहे. मित्रांनो आज तीच बाळूमामाचं पाषाण एवढ्या लोकांनी पावलेलं आहे, बरेच लोकांनी पावलेलं आहे. जेवढी लोक Balumama विश्वास ठेवतात ना तेवढ्या लोकांनी पावलेला आहे. मामाने सांगताना सांगितले, जो मला हाय म्हणल त्यासाठी मी कायमचा हाय आणि जो मला कधीच नाही म्हणल त्याच्यासाठी मी कधीचा नाही. ही मामाचा शब्द आहेत, ही खरं आहेत, ही खोटं नाहीत मित्रांनो. आज त्या ठिकाणी ते पाषाणपाशी मला नागाच्या रूपात का होईना दर्शन झालं, माझ्या बाळूमामाचं मला साक्षात दर्शन झाले म्हणून झालं. मित्रांनो तू व्हिडिओ व्हिडिओ करूच तर ते हल्ला नाही बघा, एवढं म्हणजे विचार माझ्या मनाला आहे. कारण का जरा जर आपलं हालचाल झालं की लगेच ती पळतं भीतीपोटीशी. पण आज अक्षरशः ती व्हिडिओद्वारा म्हणजे एवढं मी व्हिडिओ पूर्णपणे करूच तर तिथंच होतं त्या जागेला, त्या जागेवर हल्लंच नाही. आणि पुन्हा मग मी म्हटलं नक्की काय बघावं. तर मित्रांनो गणपती आपण म्हणतो, गणपती म्हणजे आमच्या इकडं तर गणपती म्हणतात, तिकडं तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहित नाही. पण सापावाणी बघा एवढंच आपलं पालिवाणी असते बघा, पालिवाणी, आणि सापाचाच क आकार असते त्याला, सापाचाच आकार असते त्याला गणपती म्हणतात. तर ते गणपती सेम म्हणजे तुम्हाला खरं सांगू का तर पालीच्या रूपा एवढं म्हणजे जवळच पाय आणि जवळच चारी पण पाय असते त्याचं आणि शिपूट वगैरे असते. तर मला वाटलं ती गणपती असं, पण गणपती एवढा लांबडा मी जिंदगीत माझ्या पहिल्यांदा मी बघितला, एवढा एवढा लांबडा आहे. त्याच्या हिथं दोन पाय आणि पाक शेंड्याला दोन पाय. मी चाट पडलो नक्की हाही म्हणजे कुठला प्राणी तर कुठला म्हणायचा, जर साप पण म्हणायला म्हणायचा का त्याला गणपती म्हणायचा.
साप साप आहे, असं असं गेलाय, दिसतंय व्हिडिओ,
हो साप म्हणजे दिसतोय तो तसा भांडारा ज्या टायमाला आपण सकाळी मी टाकला का नाही तेव्हा तो सापवाणीच पळत गेला ते.
असं असं गेलाय.
तर मित्रांनो साक्षात बाळूमामाचं दर्शन झाल्यावर झालं मित्रांनो, लय भारी वाटलं. तेवढं माझ्या जिंदगीतलं खरंच मी कुठं तर काय तर पुण्याचं काम केलंय की मला दर्शन आपलं माझ्या मामानं दिल्यासारखं झालं. तर गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, ही तुम्हाला जी आता जी निसर्ग जी दावायला आलोय खास, हे वातावरण ही खरंच मित्रांनो आमच्या विट्यामध्ये ही समोरचं तो काही आकाशातलं वातावरण दिसतंय का तुम्हाला? हे आताचं जे वातावरण आहे हीच वातावरण तुम्हाला खरं सांगतो की चार दिवसापूर्वी, चार दिवस नाही, ह्यो व्हिडिओ सोडून किती दिवस झालं आपण त्या आकाशातलं वातावरण आपण निसर्गाचं किती दिवस झालं असेल तरी?
कुठला? चाललंय दिवस झाले. दोन तीन महिने, तीन चार महिने.
हे नाही रे, दोन तीन महिना नाही, आता एक दहा पंधरा दिवसात तो व्हिडिओ नाही सोड सोडला मी.
असं कुठं?
लाल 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 भडक निसर्ग ते मित्रांनो एवढं डेंजर का नाही खरंच.
हा हा ठीक. आठवड्यात असं.
ही ही जी निसर्ग जो तुम्हाला का नाही फक्त ह्या गावाकडे खरंच निसर्ग असलं बघायला भेटणार तुम्हाला, दुसरीकडं कुठं नाही. दुसरीकडं असतील ह्याच्यापेक्षा खतरनाक पण असतील, पण गावाकडचं वातावरण, गावाकडचं निसर्ग जे आहे फक्त गावाकडंच तुम्हाला बघायला भेटणार. आणि गावाकडचं खरंच हे वातावरण हे हे असं नाही हो तुम्हाला. कारण का मी बघितलंय, पुण्याला मी गेलोय, मुंबईला मी लहानपणीच गेलो होतो. मुंबई काय मी खरंच शक्यतो मी बघितलं नाही. आणि मुंबई म्हणजे एवढी गर्दी आहे, गर्दी म्हणजे काय माणसांची पण आहे ते आहे, पण बिल्डिंग काय एवढं आहे तिथनं कसं आता मला पाक पलीकडचं दिसतंय. तसं मुंबई पुण्याला गेलं ते पलीकडचं बी दिसणार नाही, तिथली तर दहा फुटाच्या पलीकडचं दिसत नाही, एवढं म्हणजे वर्दळ आहे तिकडं. पण गावाकडचं ही जे वातावरण, थंडी गारठा म्हणा, उन्हाळा म्हणा, ही जो निसर्ग आहे, ही या झाडांचा जो ऑक्सिजन कार्बोनेट म्हणतात आपण, काय म्हणतात त्याला रे, ऑक्सिजन जे झाडाचा जो भेटतो ते मुंबई पुण्याला खरंच भेटत नाही मित्रांनो.
ऑक्सिजन.
आता या शंभर फुटी एवढी लोक खरं तुम्हाला सांगतो फिरायला सकाळ संध्याकाळ रोज आहे, रोज मित्रांनो सकाळ संध्याकाळ रोज फिरायला येतात रोज. मी पण फिरत्याला वेळ होती तिथं मी टाकलं मित्रांनो. खरंच हे कशासाठी फिरतात, कुणाचं पोट कमी करायला. मित्रांनो माझं पण पोट वाढलंय, माझं पण कमी केलं पाहिजे खरंच बरं का विजय, पोट कमी केलं पाहिजे. मला लय दोघं तिघं म्हटले पोट, अहो काय जाताना गाडीवर बसून जायचं, पुन्हा ट्रॅक्टरवर तुम्ही लाईव्हवर रोज बघताय ट्रॅक्टर मी चालवतो, चालणं नाही शरीरला खरं म्हटलं तर. आणि कामान आता जरा इकडं तिकडं फिरायचं, जरा काम करायचं म्हणलं तर कशात काम करायचं, पाऊस चालू आहे कंटिन्यू पाऊस. आता जस्ट बघा उठूनच आलो म्हटलं, जसा पाऊस उघडला तसं म्हटलं विजूला, विजू तू चल म्हटलं जाऊया. तर मित्रांनो ह्यो आता जे कॅमेरामॅन आहे तो माझा भाऊ आहे, कारण का ह्यो यूट्यूबलाच नाही तर इंस्टाला, यूट्यूबला, फेसबुकला माझ्या प्रत्येक चॅनलला तो पार्टनर आहे. तुम्ही म्हणताला ह्यो पार्टनर म्हणजे ह्यो काय अंबानीचा झाला का काय, तर नाही मित्रांनो, मी आहे अडाणी माणूस, माझ झाले तिसरी शाळा, मला जास्त वाचायला येत नाही, जास्त लिहायला येत नाही. दुसरी गोष्ट असं आहे की माझा चॅनल आत्ता सत्तेचाळीस हजार आहे ना, सत्तेचाळीस
सदतीस सदतीस हजार सातशे
हा सॉरी सत्तेचाळीस हजार फॉलोवर इंस्टाग्रामला आहे. हा तरी म्हणलो असं कसं झालं. हा इंस्टाग्रामला मित्रांनो माझं बाळूमामाचं एवढं व्हिडिओ आहेत, बाळुमामा रील्स म्हणून टाका किंवा विनोद यादव म्हणून जर टाकलं तर तुम्हाला अक्षरशः बघायला भेटेल.
सत्तेचाळीस इंस्टाग्रामला आहे, सत्तेचाळीस हजार. तिथं पन्नास के करा.
सत्तेचाळीस हजार फॉलोवर्स आहेत मित्रांनो. ही सगळ्या बाळूमामाच्या भक्तांचे, तुमचे सगळ्यांचा खरंच मोठा आशीर्वाद. हे त्या प्रत्येक माझ्या चॅनलला जी तुम्ही जी सपोर्ट केला आहे, ती तुम्ही जी प्रेम दिलंय मित्रांनो, असंच सदैव माझ्या हृदयामध्ये तुमचं राहून द्या ही मी अपेक्षा करतो. मित्रांनो आता चौतीस हजार सबस्क्राईब आपल्या यूट्यूब चॅनल आहे. तर मित्रांनो चौतीस हजार सबस्क्राईब म्हणजे काही जोक नाही. अहो इथं शंभरच सबस्क्राईब होईना नीट. आता नवीनच एक ब्लॉग काढलाय म्या नवीन, तुम्हाला फक्त नमस्कार काय काय मिस्त्री का
काय नाही, खेळायला गेलतो.
खेळायला गेला होता बॅट बॉल आता असल्या पावसात नाही, पण
हो हा,
जरा उघडून द्या की जरा, म्हणजे कठीण जागा होत्या हा पावसात नाही.
रोजच खेळतोय, आज कुठं
अहो मिस्त्री काय चाललं मिस्त्री हो का, हे आमचे मिस्त्री बरं का, वेल्डिंग मिस्त्री आहेत, पण खरंच मानतो मिस्त्रीला आणतो, कारण आपल्या व्हिडिओमध्ये पण मिस्त्री आहेत बरं का.
पावसात चालू. काय काय चला.
आपल्या वेबसिरीजमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मिस्त्री आपलं अंतकरणातलं मिस्त्री आहे. नाही नाही का तर एवढे आमच्यातले खरं तर मित्रांनो बरेच मी पोरं बघितलेत, पण असे कवचित पोरं आहेत की खरंच कष्ट मेहनती करणारी पोरं कवचित आहेत, कवचित. नाहीतर बाकीची पोरं तुम्ही बघू शकता. नमस्कार भाऊजी, कसं आहे तुम्ही? काय आहे की आली म्हणजे जरा पाऊस म्हणलं जावं जरा विचारू.
अहो, तुम्ही कुठं आहे का?
अरे ही खास मी बघायला आलो मला गणास कसं बरं ना पोरं मला म्हणले हो हो तीच तर म्हणून मी म्हणलं त्याला सगळं लाईव्ह करूया आता तिथं जाऊया.
अहो ते पोरग तुमचं पोरग पळतं इथं तरी येऊन.
अरे मी बघितलं तर पहिलं पाणी एवढं होतं गुडघ्यावरून, एवढं आता अरे अरे आजारी पडायचं सोड, ते एखादं पवा येताना बुडलं बिडलं तर मारायचं डोक्याला यात नाही.
लय खाली होतं त्याच्यात कुठं आज कोणतर व्हिडिओ राहतो उद्या तो अरे आजारी पडताना बरोबर ते पोरग बोललं तर झालं.
म्हणून म्हणलं काय तर करावं इथं.
ह्याला ह्याला नुसतं मारता तयार झाला.
ते येऊ का सांगत? ए नवीन झाला स्विमिंग टँक होय तर उद्या उद्या अरे पाणी पाणी
फ्री मध्ये फ्री मध्ये फ्री मध्ये
ए फुकट फुकट आहे रात्र दिवसभर कावा पण पोहतो. हा तरी आहे ते आत आत
काहीच नाही.
आर ते कॉलम काढायला खड्डं पडलेलं की नाही, खड्डं खड्डं आता दहा फुटाचा खड्डा आहे. खड्डं पडला.
हे जाऊ काय गावात चाललोय,
फिरायला चाललंय. कशाला कशाला आलाय तू?
असू दे, असू दे, व्हिडिओ चालू मग आम्हाला घेणार काय?
हो.
तर मित्रांनो, ही माझा दोस्त आहे. चेष्टा मस्त मस्करी तुम्हाला माहीतच आहे, चालतेच या गोष्टी सगळ्या. मित्र आहेत म्हटल्यावर सगळ्याच गोष्टी असतात. पण खरं म्हटलं तर काही निसर्ग तुम्हाला खास धावण्यासाठी आलो. तो माझा भाव आहे, तुम्हाला धावतो का, कारण का तुम्ही बरंच टाईम हो का. विजू माझा भाव आहे. यानं तुझी शाळा तरी किती कितवी झाल्या तरी अंदाज?
सेकंड इयरला
सेकंड इयरला आहे मित्रांनो. मला ते सेकंड इयर सुद्धा माहीत नाही मित्रांनो. खरं तुम्हाला आई शपथ मनापासून सांगतो, कारण मग आमची शाळा झाली कमी, आम्ही शाळा शिकलो नाही खरं म्हटलं तर. अरे ह्याला काय झालं?
पुढं कॅमेराच ब्लर.
अरे कॅमेराला काय झालं? थांबा जरा साफ कर. तर मित्रांनो, ज्या टायमाला आम्ही पहिले ते पहिले फक्त पहिला नंबर काढलाय बरं का जिंदगीत, माझ्या आयुष्यात पहिला नंबर काढला असता तर पहिलीत मी काढला होता. मला म्हणजे आठवतंय अजून. त्या टायमाला शिंदे सर, शिंदे मॅडम होत्या शिकवायला, कांबळे सर होता आम्हाला. मित्रांनो, जेव्हा दुसरीत गेलो, दुसरीतनं पण तिसरीत गेलो, म्हणजे बघा पहिलीतनं दुसरीत पटपटा पटपट आम्ही गेलो. जेव्हा तिसरीला गेलो तेव्हा मित्रमंडळी गावली. मित्रमंडळी गावल्यानंतर आमचे आजे आजा जे होता, माझ्या आईचं वडील वगैरे, शेरडं होती, मसरं होती, आमची पण होती मसरं. त्या टायमाला म्हणजे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली त्या टायमाची गोष्ट तुम्हाला सांगतो. म्हणजे हां बरोबर, त्या टायमाची म्हणजे दुष्काळ होता ह्या विट्यात, ह्या विटा शहरामध्ये दुष्काळ होता. बहात्तर साली खरं म्हणलं तर दुष्काळ होता. विट्यात पोरगी द्यायला सुद्धा का नाही माणसं भेट होती, कारण का पाण्याची तिथं कुठलंच पाणी नव्हतं. मी स्वतः म्हणजे माझ्या वयाच्या पाच सॉरी सात सात आठ वर्षाचा असताना मी विहिरीतनं गलासानं पाणी एक नाही काढून कळशीत आम्ही भरलेला आहे. ते दिवस अजून आठवलं म्हणजे खरंच नको वाटतं. नंतर खरंच एवढे पुण्याई झाले आपल्या विट्यालाच नाही तर पूर्ण सगळीकडं झाले, पाणी पाणी पाणीच झाले. आणि तुम्ही पाठीमागं सुद्धा बघू शकता पाणी, आणि पाणी तिथंच नाही तर हो का जमिनीवर सुद्धा पाणी चालतं मित्रांनो. एवढं पाणी पाणी केलं ते मामाची कृपा आहे, मामाचं खरंच शब्द आहे. आणि हे जी चॅनल जी चालू होते ती ही मित्रांनो काही माझा भाऊ चालू होते, तो बारामतीत असतोय, बारामतीला तिथं काम करतोय. आता पुण्याला आहे, तर पुण्यात कंपनीत आहे मित्रांनो. कंपनीला तिथून मला जसं मा मला वाचायला जास्त येत नाही, जीमेल I डीवरून काय कुठला मेसेज आला तर मी डायरेक्ट माझ्या भावाला सांगत असतो. मी त्याच्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढतो आणि ते पाठवतो. आपण पुढे मी काहीच करत नाही, कारण का माझ्या हातातून दोन तीन वेळा चुकी झाल्या, ती क्लिक केल्यानंतर जाते वेगळीकडंच. त्याच्यामुळं आपल्याला काय वाचायला जमाना म्हणलं यालाच बाबा तुझी तू बघ. तर पार्टनर माझा भाऊ आहे, तर मित्रांनो भरपूर माझ्या भावाने सपोर्ट केला आहे. आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. नवीन चॅनल आता खास तुमच्यासाठी खरं मित्रांनो, तुमच्यासाठी आपण नवीन चॅनल कुठला काढला आहे?
विना ब्लॉग.
विना ब्लॉग. मित्रांनो विना जो ब्लॉग आहे ते त्याच्या सगळं व्हिडिओ येणार आहे तुम्हाला बघायचं जोगं सगळं व्हिडिओ. आत्ता जस्ट खरं जेवढं माझं माझं भाव, माझी बहीण, माझं मित्र वगैरे जेवढी तुम्ही बघताय तेवढ्याने प्लीज प्लीज जाऊन आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण का नवीन व्हिडिओ जस्ट आत्ता सोडला आहे मी. व्हिडिओ पहिलाच ब्लॉग आहे आपला, देवापासूनच आपण स्टार्ट केलेला आहे. तुम्ही जाऊन अवश्य एकदा भेट द्या त्या चॅनलला आणि जेवढं होता होईल तेवढं त्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. कारण का तो चॅनल त्याच्यामध्ये कॉमेडी वगैरे आता कसं झालं आहे, ह्यो जो विट्याचा विन्या जो चॅनल आहे या चॅनलला मला जास्त करून कसं कॉमेडी आता पहिल्यासारखं सोडायला येत नाही. ह्यो माझ्या बाळूमामाचा चॅनल आहे आणि ह्यो बाळूमामाचा चॅनल राहणार आहे मित्रांनो. कारण का बाळूमामाच्या ह्या चॅनलवरती मी आता कुठलाच व्हिडिओ सोडणार नाही. म्हणजे कॉमेडी व्हिडिओ जे आहे तुम्हाला जे हसवायचं मी पहिल्यापासून मी जे व्हिडिओ करत होतो मित्रांनो, ती व्हिडिओ आता तुम्हाला ह्याच्यावर बघायला भेटणार नाही. ते तुम्हाला जर बघायला तसं कॉमेडी व्हिडिओ जर बघायचा असेल आपला आपल्या चॅनलचं तर आपण नवीन आता विट्याचा विना ब्लॉग म्हणून नवीन चॅनल काढला आहे. तर मित्रांनो विना ब्लॉगला या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खास तुम्हाला सांगायला पण आम्ही आलो. आणि हे आता जे निसर्ग जे धावतोय ते निसर्ग तर तुम्हाला आवडला असेल हो का विट्याचं. आमच्या विट्याचं खरंच निसर्ग लई खूप सुंदर आणि छान आहे. कारण का आम्हाला गावाशिवट जमत नाही मित्रांनो. तुम्ही एखाद्या शहरमध्ये जर नेला तर आमचं जीव घुट घुटमाळ्यासारखं होतंय. कारण का आम्हाला गर्दीत वगैरे म्हणजे कधी सवय नाही, असं मोकळ्या हवेत हो का तुम्हाला जर खरंच मस्त हो हो का अशी मोकळी हवा ताजी असं गारवा पाहिजे हो का. असल्या गारव्यात हो खरंच भारी वाटतं हो का. आता बघा तुम्हाला म्हणजे सूर्याचा हो का हो का ढगातनं सूर्याचा प्रकाश बघा किती कलर आता याच्यात एवढं कलर येतात ना मित्रांनो. अजून एक तासाभरानं खाली सूर्य जरा गेला का नाही एवढं कलर खतरनाक दिसतंय. तुम्हाला ही जी कलर आहे ती असं बघायला भेटणारच नाही, फक्त गावाकडंच मित्रांनो खरंच जास्त बघायला भेटतं. तर मित्रांनो नवीन असेल तर आपल्या विना ब्लॉगला लवकरात लवकर जेवढं होता होईल तेवढं सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ जस्टच आज सोडलाय, तुम्ही बघा एकदा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडलाय की नाही. तुझ्या आता हे आहेत ना नाही हे सगळं आता तुला काय दिवसानं एवढं इथं हाय याच जागी एवढं खतरनाक दिसणार आहे नाही, लय म्हणजे लय म्हणजे बिल्डिंग आई असणार आहेत. अरे आत्ताच आम्ही विचार करतोय, आता ही बघ बिल्डिंग समोर एवढी डेंजर केली आहे मस्त, एवढ्या माळात एवढं खतरनाक दिसते बिल्डिंग. असं लय बिल्डिंग होणार आहेत, सगळं काही बुकिंग झालेलं आहे, कंपाऊंड करून सगळ्यांनी घेतलेलं आहे.
हो काही निसर्ग आहे मित्रांनो. हो का. तर मित्रांनो खरंच आपल्या नवीन चॅनल आला आहे आपल्या यूट्यूबला विन्या ब्लॉग. विन्या ब्लॉगवर पहिलाच व्हिडिओ देवाचा आपण सोडलेला आहे. आता इथून पुढं जी ब्लॉग आहे, जी कॉमेडी वगैरे ती तुम्हाला बघायला भेटेल फक्त आपल्या त्या ब्लॉगवर. तर नवीन असेल तर लवकरात लवकर विन्या ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आवडला की नाही. खरंच बघा आयफोन म्हणजे आयफोनच, कसा आपण व्हिडिओ करा आयफोनला, कसा आपण लाय लागा. चप्पल र बिगर चपलीचा आलाय तू काय अरे.
वाट वाटत आहे.
स्विमिंग टँकला मागं सरलाय, स्विमिंग टँकला घर बांधायसाठी काढलेलं आहे हो काही, तुम्ही बघू शकताय. आज या ठिकाणी पाणी एवढं साठलंय, ह्याच ठिकाणी पोरं येऊन पोहत होती. आता ती खास मीच बघायला आलोय, माझं पण पोरं घेऊन पोहत होतं. कारण का आता हे जरा खोल असल्यामुळं ज्याला पोहायला येत नाही त्यांनी सावधगिरीपणानं इथं खरं म्हणलं तर हे जाळ्या बिळ्या मारल्या पाहिजे. हे मला वाटतं काठ्या उचलून तिथं आडव्या लावूया का?
काय करणार?
हां,
पोरांनी काढल्या असतील अगोदर काय.
पोरानेच काढल्या असेल होईल का ती काढायला पण येतंय. त्याने लावलेलं ते पोराने काढलेलं आहे बाबल्याच्या काठ्या. नाही पोरासनी सांगितलं पाहिजे बरं का, डोक्याला याप होईल. हो काय निसर्ग, हो का ह्या हिशोबानं होणार आहे बघा. हे आमच्या गावाकडचं निसर्ग हो काय, ही जन्नत आहे जन्नत. बघायला हे खरंच एवढं खतरनाक असतंय गावाकडचं जन्नत. हे असं वाटतंय की परमाणू बॉम्ब टाकल्यावानी. <laughs> बघ की हो, कसलं डेंजर दिसतंय बघ की. हा मी दोन तीन व्हिडिओ बघितले, स्फोट आकाशात कसा स्फोट होतोय की नाही, असा स्फोट झाल्यावर दिसतोय की नाही, खतरनाक डेंजर दिसते ला काही.
आकाशगंगा.
शपथ लागा कसलं दिसतंय रे.
तर जय बाळुमामा मित्रांनो. मित्रांनो आता तुम्हाला भरपूर निसर्ग दावले. आता आम्ही चाललेलो आहे गावात, कारण का जरा भाजीला काहीतरी आणलं पाहिजे, नाही तर संध्याकाळ उपाशी राहायला लागेल आम्हाला.
व्हिडिओ बनवू, व्हिडिओ लॉंग व्हिडिओ बनवू आता ब्लॉगचा ब्लॉगचा
हां, आता हां उद्या ब्लॉगचा ना आपल्या हां ब्लॉगचा लॉंग व्हिडिओ आम्ही बनवणार आहे मित्रांनो.
भाजी वगैरे घेता.
तर आपल्या विन्या ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आता यूट्यूबला आजच आम्ही जस्ट माझ्या भावानं का भावानंच नवीन केलेला आहे चॅनल, कारण का आम्हाला हा या विट्याच्या विना यो चॅनल आहे. यो बाळूमामाचा आपण भरपूर व्हिडिओ याच्यावर सोडतोय, त्याच्यामुळं त्याच्यात कॉमेडी व्हिडिओ वगैरे करायला नको. माझा भाऊ पण आणि मी पण, आम्ही दोघांनी पण विचार तोच केला आपला नवीन चॅनल काढूया म्हणून नवीन चॅनल आम्ही काढलेला आहे. माझ्या नावाचं आहे मित्रांनो, विन्या ब्लॉग म्हणून आहे चॅनल. आपल्या या त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज जस्टच व्हिडिओ सोडला आहे, तुम्ही व्हिडिओ बघा पूर्णपणे आणि मग मला नंतर कमेंट करून सांगा. जय बाळुमामा, जय हिंद, जय महाराष्ट्र.